नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा धक्का, तर नव्या वेतन आयोगाबाबत वित्त मंत्रालयाचा महत्त्वाचा खुलासा. चला तर पाहूया ही अत्यंत महत्त्वाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी आता पे कमिशनबाबत एक मोठे अपडेट समोर आले आहे. केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले आहे की आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी सध्या सरकारचा कोणत्याही प्रस्तावावर विचार केला जात नाही आहे. राज्यसभेमध्ये सुद्धा स्पष्ट करण्यात आले आहे की सध्या आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव विचाराधीन नाही. त्यामुळे आता सुमारे पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि सदुसष्ट लाख पेन्शनधारकांना या निर्णयामुळे आता धक्का बसलेला आहे. सध्या सेवन्थ पे कमिशनचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आहे आणि त्यामुळे एट पे कमिशनच्या स्थापनेसाठी आता काही निश्चित घोषणा होण्याआधी कर्मचाऱ्यांना अजूनही आशा ठेवता येणार आहे. वर्तमान स्थितीवर विचार करता वित्त मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की सध्या आठव्या कमिशनच्या स्थापनेसाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव विचाराधीन नाही. मात्र केंद्रीय वित्त सचिव टी व्ही सोमनाथन यांनी यापूर्वी सांगितले होते की आठव्या वेतन आयोग तयार करण्यासाठी अजून पुरेसा वेळ आहे. त्यामुळे आता या आयोगाच्या शिफारशी दोन हजार सव्वीसमध्ये लागू होण्याची शक्यता आहे.